हॅलो नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची आवडती बिंदास मुलगी म्हणजेच गौरी पवार. तर हा व्लॉग थोडासा वेगळा आहे, कारण अ, मला खूप मोठा टास्क आहे अ, जो ऑलरेडी साहिलने पार पडला आहे, पण तो टास्क आता मला करायचा आहे, कारण एक स्पर्धा आहे वरली पोलीस कॅम्पचा राजा, मुंबई पोलिसांचा राजा वरली.
मुंबई पोलिसांचा राजा. हा
हां, तर त्यांनी एक स्पर्धा भरवली आहे, ऑर्गनाईज केली आहे. त्याच्यामध्ये वर्दीतला मित्र हा विषय घेऊन आपल्याला रील करायची आहे आणि आमचा काहीतरी वेगळासा कन्सेप्ट आहे, तो तुम्हाला आता व्लॉगमध्ये कळेलच की आम्ही काय काय करतोय, कोण कोण असणार आहे. पण सर्वप्रथम अं, जो शूट करणार आहे माझा रील व्हिडिओ आणि जो तुम्हाला इंस्टाग्राम व्हिडिओ बघायला मिळणार आहे, तो शूट करणार आहे अमोल, ज्यांनी आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की माझा गुढीपाडवाचा व्हिडिओ पण शूट केला होता. आणि स्क्रिप्टमध्ये थोडंसं ॲडिशन आहे, कारण आम्हाला आम्ही ह्यानी डिरेक्शन केलं आहे, मी कन्सेप्ट सुचवला आहे, पण स्क्रिप्ट कोण लिहिणार, तर अ, थोडंसं स्क्रिप्टमध्ये मदत करत आहे राकेश दादा.
हा
आणि जरा इथे भांडाभांड चालू आहे, ती दाखवते मी तुम्हाला कसली भांडाभांड चालू आहे.
घरवाला.
ही भांडाभांड चालू आहे कारण जो मी कॅरेक्टर प्ले करणार आहे त्याला कुठली साडी जाईल या विषयावर या बायकांच्या गप्पा चालू आहे. सो स्टे ट्यून्ड आणि खूप मजा येणार आहे, काहीतरी वेगळं असेल. पण डाऊट आहे की मी ते करू शकणार आहे की नाही, हा मलाच डाऊट आहे, पण ते कॅरेक्टर केल्यावर बघू.
तर आजचं कॅरेक्टर रिव्हील झालेलं आहे गौरीचं. गौरी बनली आज गौरक्का.
का गौरा
मस्त मेकअप झाला, म्हणजे छान दिसते एकदम टिकटॉक.
ए नाही
आपल्या मागून आपल्या मागून शॅगी दादा येतोय. आता आपण चाललोय शूटला. लोकेशन मिळत नाहीये, पण अं, बघूया, शोध चालू आहे. एखादी चांगली लोकेशन भेटली की आम्ही तिकडे थांबणार आणि बाकीचा सगळा जो सेटअप आहे तो करणार. अं, बघू, चला.
लोकेशन भेटत नाही गाईज, फिर फिर फिरवतायत, आता काय करू.
मस्त लाईट आली का, लाल लाल एकदम. चुटकी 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 स्पॉटेड.
हा चुटकी.
तर म्हणतात ना, जग फिरून इलो आणि उमऱ्या रापटान मेलो, तशी परिस्थिती झाली. आम्ही सगळीकडे फिरून आलो, लोकेशन हवी तशी भेटली नाही, त्यामुळे आता पोलीस कॅम्प मध्ये शूट करायला जातोय.
आपण फक्त राहायचंय.
बघा, सुमितला छळते आधी, मग पुढे येते.
बर.
ही लहान लहान पोरं आहेत, त्यांना छळून काही उपयोग नाही.
बर.
आधी टाळी वाजवू आणि मग असं करू.
रेवा पुढे पाहिजे, रेवा पुढे पाहिजे, पुढे पाहिजे, रेवा पुढे येतो.
काय का अशी असते मागे शिकलंस तसं कर, पुढे ये असं कर. हा, येस. हा, तो हात हात मगाशी असं केलं नव्हतं.
वर्षा, तिने टाळी वाजवली की तिकडे बघायचं. हा, टाळी वाजवली की गौरीकडे बघायचं.
ए भावा, तू जरा बंद कर वाटतं बघ आता. ओके, तर
काय होतं देवा,
तर झाडांवर दे ना, झाडांवर. हा बस.
तू परत ते पैसे हातात ठेव.
Hold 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 hold.
मी तुला परत विचारणार ना.
Ready, hold hold. Ready, one two three action.
नाम क्या है तुम्हारा? देवा.
Okay,
ठीक है.
हा हा बस बस.
प्रोफेशनली खाली बसून वगैरे प्रॉपर अँगल मिळवण्यासाठी केलेले प्रयत्न आहे. आणि गौरी इथे उभी आहे, कुत्र्यांची भीती आहे त्यांना, मागे कुत्रे भुंकतायत आणि तिचा जीव अ, भांड्यात पडत नाहीये.
जा पुढे जा जरासा, जा पुढे जा जरासा, जा पुढे, जा पुढे, जा पुढे. तू गौरी मागे नको जाऊस, पुढे. बस बस बस. One more.
One more.
D O P.
थांब थांब, परत थांब. ओके.
आता ना अं, चालते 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 डायरेक्ट बाईकचं टायर पाहिजे, समजलं का? थोडस पुढे घेऊया एक मिनिट.
मित्रांनो, आता रात्रीचे साडे दहा वाजले आहेत आणि आत्ता आपण गौरीचं जे रील आहे त्याच्याबद्दल ते शूट करतोय. आणि याच्या अगोदर तीन चार जागा आपण जागा ज्या आहेत त्या आपण शोधल्या, स व्यवस्थित सगळ्या लोकेशन बघून आलो आणि फायनली या लोकेशनला आलोय. म्हणजे अ, लोकांना वाटतं की रील्स एकदम बिंदास, म्हणजे अ, लोकांना वाटतं की रील्स काय दोन मिनिटात पटकन बनून जातात, पण तसं नसते. त्याच्यामागे कलाकाराची मेहनत असते. हे सगळे मागे जे उभे आहेत तेही तेवढेच अ, अ, मदत करतायत सगळे, लाईट्स म्हणा किंवा आणखीन अ, त्याच्यासोबत असिस्टंट वगैरे. तर या सगळ्या लोकांची मेहनत असते आणि आपल्याला ते दिसत नाही, पडद्यामागचे कलाकार असतात. पण एक रील व्हायरल जाण्यामागे म्हणा किंवा अ, ती यशस्वी होण्यामागे, ती चांगली बनण्यामागे असे बरेचसे मेहनत असतात. आता तुम्ही बघितलं असेल की तो फोटोग्राफर जो आहे तो तो अँगल गेन करण्यासाठी तो अ, वेगवेगळे अ, जागा ट्राय करतोय, लो अँगल लावतोय म्हणा किंवा आणखीन वाईड अँगल वगैरे बऱ्याचशा गोष्टी ट्राय करतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात एकंदरीत सगळी रील बनण्याच्या मागे.
अं, गौरी, सेम दचकल्यासारखं कर फक्त एवढं.
रोलिंग.
आणि तू फक्त झालं असं हलकंसं ब्रेक हे कर.
कॅमेऱ्यात नको बघूस, तिला वर खालून बघून हे कर.
रे, थोडंसं मागे. रेडी, होल्ड होल्ड होल्ड. थांब जराशी, लाईट जाऊ दे वरती, जाऊ दे वरती वरती. हा बस.
Ready and action.
ए चल सोडू का तुला?
नाही नाही, थांब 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 थांब. तू त्याच्या गौर त्याच्याकडे लक्ष नजर ठेव तुझी.
हा, मी आधी खाली बघणार ना.
हा, रेडी अँड ऍक्शन.
चल सोडू का तुला? चल सोडू का तुला?
हे बघ, जागा पण आहे इकडे.
भाऊ तू हस ना जरा, तो बोलतो तेव्हा स्माईल.
तर तुमच्यातच मस्ती चालू आहे.
हा,
तू तर हे बघ जागा पण इकडे, काय बोलतो, घेऊया का हिला? असं असं घे.
हा असं होल्ड
रोले
काय बोलतो, बसू का हिला मध्ये असं?
होल्ड,
ओके.
बस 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 बस, हो perfect. Ready, hold and action.
चल सोडू का तुला?
हे बघ इकडे जागा पण आहे. काय बोलतो?
चल.
लेट होता, लेट होता गाईज, लेट होता.
ऍक्शन.
त्यांना इथं का भाऊ पकडायचा आहे ना.
Ready
आमचा पत्ता थोडीच असतो, आमचा पत्ता आमचा पत्ता थोडीच असतो. थोडस route घेऊ ना.
ready ready
हम्म.
हा.
ready ready and action
हा,
काय ग, कुठे राहतेस? चल सोडतो मी तुला.
आओ, Sorry sorry sorry.
action.
काय ग, कुठे राहतेस? चल सोडतो तुला.
हाओ साहब, आमचा पत्ता थोडीच असतो. ये आसमानीचे है हमारा छत और ये जमीन आमचं घर. चला मी तुम्हाला दाखवते कुठे सोडायचं ते.
Hold, एकदा वन मोर घ्या.
हा बस,
अँड ऍक्शन.
काय ग, कुठे राहतेस? चल सोडतो तुला.
अहो साहब, आमचा पत्ता थोडीच असतो. ये आसमानीचे है हमारा छत और ये जमीन आमचं घर. चलो मैं तुमको बताती है किधर छोड़ने का है. हा
परफेक्ट. आत्ता वाजलेत पावणे बारा आणि आत्ता आपलं शूट पॅकअप होत
काय पाहिजे?
झालं झालं ह्याचं काय?
आहे.
हो घेते ना, ऐक ना, एक तो असं टाळी वाजवतो नाही ना, जी टाळी वाजू मी सांगितलं क्रॉस उभी राहशी या साईडला जरा.
हा
नाही इकडे इकडे. हा hold,
जसा डीओपी सांगितला, हा डीओपी खूप आम्हाला त्रास देतोय.
one two three action. परत जरासं जरासं रागात बघ. होल्ड होल्ड होल्ड.
अजून किती रागात बघू, राग नाहीये माझ्याकडे. हा हा
हो, एकच एकच
तुझा रा-
ठीक आहे, ओके.
एकच सेकंड थांबा. Gauri,
तुझा राग संपला.
चला गाईज.
पप्पा जेवायचे थांबलेत,
रेडी रेडी रेडी
कशाला माहित नाही.
ऍक्शन.
हा हा, भारी आलाय.
विकास पाठक उर्फ हिंदुस्थानी भाऊ यांचा गणेशोत्सव मंडळातर्फे हार्दिक हार्दिक अवघात क्या बोलते पब्लिक, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत झालं पाहिजे. मुंबई पोलिसांचा राजा वर्ष शहात्तरावे पाद्यपूजन सोहळ्यानिमित्त हिंदुस्थानी भाऊ यांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत.
सर्वांना जय श्रीराम आणि जय शिवराय. असंच आपली सण हे साजरे झाले पाहिजे. आणि मुंबई पोलिसांचा राजा हा फक्त राजा नाही, हा पहिला तर तुम्ही मुंबई पोलीस आहात म्हणून आमचे सण साजरे होतात. तर एकदा जोरदार ताल्या मुंबई पोलिसांसाठी होऊन द्या. मग तो कुठला पण सण असो, तो खाकीमध्ये उभा असलेला नाक्यावर तोच खरा आपला देव आहे हो. हा, त्याच्याबद्दल कोण विचार नाही करत. तर जेव्हा जेव्हा या खाकी वर्दीवर जेव्हा पण काही बोट उघडते या कोण देतो बोट असं दाखवतो, तेव्हा त्यांना झाडू लावून मोर मी बनवतो. हा, तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. देवाचरणी हीच प्रार्थना की तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी हो. आणि मला जास्त काय भाषण देता नाही येतो, तुम्हाला माहिती आहे, सीधी बात नो बकवास. हा, तर आणि मी थोडं मराठी जमते, मी आहे मराठीच, पण सवय ती हिंदीची झाली आहे, हिंदीमध्ये व्हिडिओ बनवायची, तर थोडंफार ते मराठी चुकते माझी कधी कधी. तर तेवढे माझ्या आई बहिणी तुम्ही मला सांभाळून घ्या आणि असाच आशीर्वाद राहून द्या या मराठी मुलावर. मी लावतो घोडा पाकिस्तानला, काय टेन्शन नाही. जय श्रीराम, जय श्रीराम. आणि या मुलासाठी पण जोरदार टाळ्या घ्या. हा, मूर्ती लहान कीर्ती मोठी आहे आणि अशाच कीर्त्या ना इतिहास घडवतात. हा, तर तुमच्या पथकाला पण खूप खूप शुभेच्छा. हंड्या फोडा, डोकं फोडा, काय पण करा, पण आपलं ना सण बंद होऊन नका देऊ. जे जे बोलतात ना स्पीकर दहा वाजता बंद झाले पाहिजे, मला सांगा, दुसऱ्या दिवशी त्याच्यावर व्हिडिओ कन्फर्म. हा, आपल्या सणाच्या टायमाला या लोकांना टेन्शन येतो, बाकी सणांना टेन्शन नाही येत. तर टेन्शन ते लोकांना टेन्शन द्यायला मी बसलो इकडे. हा, गोपाळ कृष्ण महाराज की.
फर्स्ट रनर अप अशी व्यक्ती आहे जी महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये पोहोचलेली आहे, सर्वांची लाडकी आहे आणि तितकीच मुंबई पोलिसांची सुद्धा लाडकी आहे. ती नेहमी मुंबई पोलिसांचा काही कार्यक्रम असला की हजर असते. तिने एक जबरदस्त असा विषय समाजासमोर आणलाय या रील मधून. जोरदार टाळ्या. द्वितीय क्रमांक आहे गौरी पवार, बिनधास्त मुलगी.
Thank you. नाम क्या है बेटा तुम्हारा? रेवा. अरे वाह. मैं चली मैं चली देखो प्यार की कली.
चल, सोडू का तुला? हे बघ, जागा पण आहे मध्ये. काय बोलतो? चल.
ए भाई, तुला जे वाटतं ना वो मैं नहीं है.
माहिती आहे रे आम्हाला, पण तू एकदम कडक माल आहेस. काय बोलतो बाबा?
ए बाबा, जा रे.
चल ना, इतना काय भाऊ बाजू पकडा येत आहे ना.
ए छपरी लोक, अरे ती तुमच्या मागे नाही बसणार, कारण की तुम्ही मर्द नाहीये.
ए, चल चल चल.
काय ग, कुठे राहतेस? चल सोडतो तुला.
अहो साहब, आमचा पत्ता थोडीच असतो. ये आसमान नीचे है हमारा छत और ये जमीन आमचं घर. चलो, मैं तुमको बताती है किधर छोड़ने का है. हाँ साहेब, एकदम देवासारखे आले हा तुम्ही. साहेब, पुढच्या चौकात थांबवा.
चल दोस्त, येतो.
साहेब, तुम्ही मला दोस्त बोललाय?
त्यात काय आलं?
वो क्या है ना साहेब, जब मेरे को समझने लगा ना तेव्हा आई बापाने रस्त्यावर सोडलं हो. और जब जीने का ट्राई किया तो ये साला समाज जीने ही नहीं देता है. साहेब, तुम्ही मला दोस्त बोलला था, तुमने मेरे को दोस्त बोला. एक मिनिट हा.
हे काय?
साहेब, सॉरी, आप फ्रेंडशिप बैंड तो नहीं है, लेकिन ये काला धागा है. आपल्या दोस्तीला ना नजर नको ना लागायला. हा? साहेब, तुम्ही ना माझा सच्चा मित्र आहे. ते मराठीत काय बोलतात? वर्दीतला मित्र. हा, वर्दीतला मित्र.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवा गौरी पवार हिच्यासाठी. गौरी पवार आपल्या सर्वांचीच लाडकी बिनधास्त मुलगी. ज्या वेळेला आपण स्पर्धा घेण्याचे घोषित केले, ज्या वेळेला मुंबई पोलिसांचा राजा यांची रील स्पर्धा होणार हे घोषित झाले, त्यावेळी आपण ठरवली होती प्राइस द्वितीय क्रमांकाची, ती आपण देतोय अकरा हजार एकशे अकरा रुपये. अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक आपण गौरी पवार हिला देत आहे.